पुण्यामधील Bopdev घाटामध्ये सामूहिक अत्याचार घडलाय आणि त्या संदर्भातली पत्रकार परिषद सुरू आहे. थेट जाऊयात.
टीम आहे, डॉग स्क्वॅड आहे, बाकी असं जे वेगळे वेगळे जे स्पेशलाइज्ड टीम आहे तेही लागलेले आहे आपल्या यांच्यामध्ये.
सर, हिंदी में ब्रीफिंग दे दीजिए कि क्या अ,
मराठी संपलं की ते हिंदी सोबत?
मराठी?
मराठी अजून काय का?
ब्रीफिंग करून घ्या, प्रश्न ये सर, ब्रीफिंग कर दीजिए.
नाही, आपल्या लोकांनी जे आहे ते हे डिटेन करून चौकसी चालू आहे, परंतु आता हा काही लोकांना ताब्यात घेऊन चौकसी चालू आहे, तर ते आपला एक वेळ निष्पन्न झाल्यानंतर ते आहे की नाही आहे यांच्यावर जे असं आपल्याला क्लॅरिटी मिळेल.
तर त्यांनी काय त्यांनी काय मद्यप्राशन केलं होतं त्या तिघांनी?
नाही, ते एक वेळ आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला कळेल.
तर Bopdev घाटात अशा प्रकारच्या घटना बऱ्याच घडतात.
नाही, आधी जे आम्हाला दोन हजार तेवीस मध्ये ज्यावेळी मी स्टेशन होतो त्यावेळी फरवरी मार्चमध्ये तीन चार रॉबरीची घटना घडली होती आणि त्यानंतर तिथे नेहमीचे पेट्रोलिंग लावण्यात आलं होतं. आता जे मी विचारपूस केली तर मागील सहा महिन्यापासून तिकडे रॉबरीची ही घटना रिपोर्टिंग नाही आहे.